शिवसेना पदाधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला झालाय. अवैध धंदा चालवणाऱ्यांकडून हा पुन्हा एकदा हल्ला केला गेलाय. पालघरमध्ये प्रकार घडलेला आहे. अशोक धोडी हत्या प्रकरण ताजं असतानाच अजून एक घटना ही घडलेली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक विजय घोलप यांच्यावर हा हल्ला झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेत. विनायक.
हो नक्कीच जगदीश, गेल्या तीन दिवसापासून तीन दिवसापूर्वी अशोक धोडी यांचा मृतदेह सापडला.
हो.
शिव शिंदे गटाचे कार्यकर्ते होते ते. आताही पालघरमधील जव्हार तालुक्यामधील जे पंचायत समितीचे नगरसेवक विजय घोलप यांच्यावरही असाच हल्ला, जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्यांनी तालुक्यातील अवैध धंद्यावरती कारवाई करावी यासाठी पोलिसांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या माध्यमातून जो अवैध धंदे चालवणारे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याकडून त्यांच्यावरती काल जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये सात आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. त्यांच्यामध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना आज कोर्टात हजर केला असून तीन दिवसांनी त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. जगदीश.
धन्यवाद विनायक दिलेल्या माहितीबद्दल.